हां बाळांनो, आज बाळाचं सांगते मी. बाळाला कशी आंघोळ घालतेत, कशी थापटीत येत, कशी लांबीत येत, असे तुम्हाला मी सांगते. जन्मल्यापासून तर तीन महिने त्याला आंघोळ घालणं, त्याचे कसं करायचे वातावरण काय नाही, टाळू माखणं, त्याला मालिश करणं, त्याला पालथं टाकणं, त्याला इकडं हातपाय लांबिणं, पाय लांबिणं, हातं लांबिणं, तोंड हात कसे चोळायचं, कसं व्हायचं, कसं नीट होईन ते चांगलं हातानं केल्यावरच ते नीट होतं आहे, नाक नीट होतं आहे, होटं नीट होतेत. चांगलं चापचूप केली तर आंघोळ घालताना चोपावं लागतं त्याला, उठणं लावू लागतं आहे, मग त्याच्या अंगावर केस येत नाहीत. तीन महिने पालथं करायचं, पायात पालथं टाकायचं, उताणं करायचं, त्याची गरम पाण्याने माशील आंघोळ घालायची, टाळू माखायची, सगळं करायचं. झोळाने झोक्यात टाकायचं, झोक्यात टाकलं की उठतं ते, उठतं की उजूक त्याला पाजणं पुजणं करायचं, सगळं करायचं, काजळ गंध करायचा. असं करून करून दोन तीन महिने तितकी सेवा त्याची करावं लागते. लहान असल्यावर तर जास्तच करावं लागते. ते काय शी करतं काय, संडास करतं काय, माईला केवढा त्रास आहे त्याचा. माईला उठणंच लागतं आहे, खाता खाता उठावं लागतं आहे, त्याचं धुणं लागतं आहे, त्याचं करणं लागतं आहे. इतकी सेवा करणं लागते लहानपणी, इतकी सेवा करणं लागते जन्माल्यापासून तर ते शाळात जाऊसं त्याची एवढी सेवा करणं लागते. आणि पुन्हा शाळात जायच्या टायमाला बी ते माईवर थोडं थोडं बिघडतोच की तो काय केलं मायावाला, झाला का उपकार मोठा लट का नाही झाला? अरे बाळा, तुला लय केलं आहे आम्ही तुपलं, आणि तू आम्हाला अजून तसाच म्हणतोस. अरे बाबा, नऊ महिने पोटात वागविलं, पुन्हा बाहेर आल्यावर काय काय केलं असन, पाठीला बांधून खुरपिलंय, पाठीला बांधून काम केलंय, पाठीला बांधून बराशी टाकल्या, पाठीला बांधून काय काय नाही केलं तुम्हाला काय माहिती. फक्त तुम्ही मोठं झाल्यावर तुम्हाला कळतं आहे. आम्ही काय आम्ही काय पुन्हा म्हाताऱ्याला त्रास देतात, म्हातारीला त्रास देतात, असं असतंय का कुठं? तुम्ही आमचा उपकार मानायला पाहिजे. काय आमच्या आईबापानं केलं आमचं, काय नाही केलं. खरं सांगा, तुम्ही लहानपणापासून तुम्ही उब झाल्यापासूनच तुम्ही तुमच्या शाळेत चाललात का? तुम्ही तुमचे कार्यक्रम करायलात का? नाही. मग आम्ही काय नसन केलं, तुम्ही विचार करा ह्या गोष्टीचा. असं करावं लागतं मायबापाला. इतकी मायबापाची अति सेवा आहे की सांगायचं कामच नाही राहिलं, एवढी सेवा आहे द्यायची. पण आता का बाबा ह्या जमान्यात तर सेवा राहिलीच नाही. राहिली का? नाही. मग पुन्हा आईबाप नको, मोठा झाला की झालं त्याचं, मग काय केलं त्वा असं म्हणतंय का नाही? म्हणतो. मग एवढी सेवा करावं लागते लेकराची लहानपणापासून, लय करावं लागतं. आणि इतका जीव तुम्हाला सांगते, जेवायला सुद्धा भेटत नाही आईला. रडायला लागलं तर आधी तर घ्यावाच लागतंय, आधी त्याला दूध पाजावं लागतंय, रडायला की त्याला शांत करायचं आणि मग माईनं जेवण करायचं. आणि हिळ भरं नाही खाल्लं तर तिला कोणी म्हणणार नाही तू खाल्ली का, तू उपाशी आहे का. ते लेकरासाठी एवढी करण एवढी करीन मरमर मरमर, तिच्यासारखी कोणीच नाही, माईसारखी कोणीच नाही, एवढी माय सेवा करते. पण आता काय सांगावं तुम्हाला, सांगावं सांगावं तर आमचं डूस दिसत कोणाला की हे काय बाबा म्हाताऱ्याला काही कामच नाही, काही सांगते जुनं पुणं असं सांगतात ना. पण नाही, तुम्ही विचार करा फक्त या गोष्टीचा की लहानपणी काय असं आमचं आणि आता आमचं काय आहे. नऊ महिने बी एवढा त्रास होतो माईला, तिला अन्न जात नाही, पाणी जात नाही, काम करावं लागतंय, उठता येत नाही, बसता येत नाही, काय काय नाही करावं लागत. पोटात घेऊन त्याला केवढं काम करावं लागतं. मग हे जाणायला पाहिजे मुलांना. मुली तरी बऱ्या आहेत, पण मुलं का मुलं का एकदा मोठ्या झाले रे बाबा की पाहायचं कामच नाही त्याला. एवढी मायबापाची सेवा आहे, सेवासारखी कुठं आणि मायबापा सर्व कुठं महात्मा बी नाही. हां, दुनियात सगळं भेटतं, सगळं भेटतं, पण आईबाप भेटतात का? नाही भेटत. मग झालं.